नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जे विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत म्हणजे जिल्हा परिषदच्या अंतर्गत ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के आणि आजच्या तारखेमध्ये जी अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीची परीक्षा होत आहे, तर या परीक्षा संदर्भात पेसा Non Pesa म्हणजे काय, पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्याची कोणकोणत्या विद्यार्थ्याची परीक्षा होणार आहे, नॉन पेसाची परीक्षा केव्हा होऊ शकते, पेसाची परीक्षा केव्हा होऊ शकते, रिझल्ट केव्हा लागू शकतो, म्हणजे पेसा क्षेत्रासंदर्भात महत्त्वपूर्ण जी काही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे तर ते रिझल्ट केव्हा लागू शकतो याचे इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. मित्रांनो, जिल्हा परिषदच्या अंतर्गत वेगवेगळ्या डिपार्टमेंटची वेगवेगळ्या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली होती. तर त्यापैकी मित्रांनो ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के, त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर या चार पदासाठीच्या परीक्षा अद्यापपर्यंत झालेल्या नाहीत. तर त्याचं एकमेव कारण म्हणजे आपण यवतमाळ जिल्हा परिषदला कॉल करून विचारला, नांदेड जिल्हा परिषदला सुद्धा कॉल केलेला आहे, लातूर असेल, नगर जिल्हा परिषद असेल, नाशिक जिल्हा परिषद असेल, या सर्व जिल्हा परिषदला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या लँडलाईन नंबरला कॉल केला असता त्यांनी सांगितले की पेसा क्षेत्राच्या संदर्भात जी काही माननीय न्यायालयामध्ये जी काही केस पेंडिंग आहे तर त्या केसचा रिझल्ट पाच तारखेला डिक्लेअर होणार आहे आणि त्या रिझल्टच्या अनुषंगाने किंवा रिझल्टच्या नंतर या ठिकाणी तुमची परीक्षा होऊ शकते. आता मित्रांनो, बरेच सारे असे काही शिक्षक आहेत की ते विद्यार्थ्यांना संभ्रमामध्ये टाकत आहेत की नेमकं पेसा क्षेत्र म्हणजे काय, पेसा क्षेत्राच्या इतर सोडून म्हणजे फॉर एक्झाम्पलमध्ये आपण समजून तुम्हाला सांगणार आहे की पेसा क्षेत्रामध्ये विद्यार्थ्याची कोणत्या परीक्षा होणार आहे, कोणत्या होणार नाही. तर सर्वप्रथम आपण पेसा क्षेत्र म्हणजे काय हे आपण डिक्लेअर करूया. महाराष्ट्रामध्ये एकूण तेरा असे जिल्हे आहेत, तर त्या तेरा जिल्ह्यामध्ये पेसा कायदा लागू आहे. तर पेसा कायदा म्हणजे काय, पेसाचं फुल फॉर्म आहे Panchayat Extension to Schedule Tribes Act एकोणीसशे शहाण्णव. हा एकोणीसशे शहाण्णवचा कायदा आहे. या कायद्यामध्ये आपल्याला जायचं नाही. तर पेसा कायदा महाराष्ट्रामधील एकूण तेरा जिल्ह्यामध्ये लागू आहे. तर ते तेरा जिल्हे कोणते, म्हणजे तुम्ही कोणत्या जिल्ह्याच्या अंतर्गत फॉर्म फिलअप केलेला आहे तर त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की तुमची परीक्षा होणार आहे किंवा नाही. तर पहिला जिल्हा आहे अहमदनगर जिल्हा असेल, पुणे असेल, ठाणे असेल, त्यानंतर पालघर, धुळे, नंदुरबार, त्यानंतर नाशिक, त्यानंतर जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली हे सर्व जिल्हे पेसा कायदा लागू असलेले जिल्हे आहेत. आता मित्रांनो, पहिली गोष्ट तुम्हाला मी क्लिअर करतो की आजची जी अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी जी परीक्षा आज चालू आहे, दोन शिफ्टमध्ये परीक्षा होणार आहे, तर ती परीक्षा नॉन पेसा डिस्ट्रिक्ट या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच मी आत्ता तुम्हाला जे पेसा कायदा लागू असणारे जे तेरा जिल्हे सांगितले आहेत, तर त्या तेरा जिल्ह्याचे कोणत्याही विद्यार्थ्याचे हॉल तिकीट त्यांच्या लॉग इन I Dila provide करण्यात आले नाहीत. म्हणजे नांदेड जिल्हा परिषद ही पेसा जिल्ह्याच्या अंतर्गत येते, तर त्यामध्ये नांदेड जिल्हा परिषदमध्ये एखाद्या एस सी कास्टच्या किंवा एखाद्या ओपन कास्टच्या विद्यार्थ्यांनी अप्लिकेशन केले असेल, महिला विद्यार्थ्यांनी अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठी, तर त्यांचं हॉल तिकीट रिलीज करण्यात आलं नाही. कारण का की तो जिल्हा जो आहे तो संपूर्ण जिल्हा पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येतो. म्हणजे बरेच सारे असे शिक्षक विद्यार्थ्यांना संभ्रमामध्ये टाकत आहेत की नांदेड जिल्हा परिषद पेसा जिल्ह्याच्या अंतर्गत येते आणि त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला पेसा हे कॉलम दिलेला आहे, तर त्या पेसाच्याच विद्यार्थ्याची परीक्षा नंतरच्या फेजमध्ये होणार आहे अशा प्रकारचा मॅसेज बरेच शिक्षक तुम्हाला सांगत आहेत, पण तशा प्रकारचं नाही, तर संपूर्ण पेसा जिल्हा वगळूनच तुमची या ठिकाणी परीक्षा होत आहे. म्हणजे आज जर तुम्ही विचार केला तर या तेरा जिल्ह्याचे अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीचे हॉल तिकीट रिलीज झालेले नाहीत, म्हणजेच संपूर्ण जिल्ह्याचेच या ठिकाणी पेपर होणार नाहीत जोपर्यंत पेसा संदर्भाचा जो माननीय न्यायालयामध्ये निकाल आहे तो तो निकाल डिक्लेअर होईपर्यंत त्या जिल्ह्याच्या परीक्षा होणार नाहीत. आता प्रश्न आहे की इतर जिल्ह्याचे परीक्षा केव्हा होतील, म्हणजे नॉन पेसा जिल्ह्याचे, म्हणजे सोलापूर असेल, लातूर असेल, परभणी असेल, तर या जिल्ह्याचे पेपर केव्हा होतील? तर नाशिक जिल्हा परिषदला आपण कॉलसुद्धा त्यांनी आपण कॉल केला होता, त्यांनी एक नवीन टॅबसुद्धा ॲड केला होता की हॉल तिकीट रिलीज संदर्भात, तर त्यांनी ते टॅब ॲड केलेला आहे. पण पाच तारखेला ज्यावेळेस पेसा डिस्ट्रिक्टचा माननीय न्यायालयामध्ये रिझल्ट लागेल, तर रिझल्ट लागल्याच्या नंतर आता रिझल्ट कसा लागेल हे आपल्याला माहीत नाही. माननीय न्यायालयाच्या माध्यमातून रिझल्ट जो असेल तो रिझल्ट आपल्याला स्वीकारावा लागेल. जर एखाद्या वेळेस जर डेट डेट जर एक्सटेन्शन झाली, म्हणजे डेट जर पुढे जर गेली तर तो आपल्यालासुद्धा ॲग्री करावा लागेल. जर एखाद्या वेळेस डेट जर पुढे गेली म्हणजे फायनल निकाल जर नाही लागला तर नॉन पेसा जिल्ह्याचे, म्हणजे जसं आता अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीच्या तेरा डिस्ट्रिक्टच्या परीक्षा सोडून इतर डिस्ट्रिक्टच्या ज्या परीक्षा झाल्यात तशाच पद्धतीनं ग्रामसेवक, आरोग्यसेवक चाळीस टक्के, आरोग्यसेवक पन्नास टक्के यांच्या परीक्षा होतील तेरा जिल्हे सोडून, सरळ सरळ तेरा जिल्हे सोडून, न की त्याच विद्या त्या जिल्ह्यातील पेसा विद्यार्थी सोडून. जर तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म फिलअप केला असेल, जरी तुम्ही पेसा क्षेत्राच्या अंतर्गत विद्यार्थी नसाल, जरी तुम्ही ओपनचे विद्यार्थी असाल, एस सीचे विद्यार्थी असाल, ओ बी सीचे विद्यार्थी असाल, जरी तुम्ही पेसा जिल्ह्यामध्ये अर्ज केला असेल तर तुमची परीक्षा होणार नाही जोपर्यंत पेसाचा निकाल कोर्टामध्ये लागणार नाही. या संपूर्ण तेरा जिल्ह्याचा परी किंवा या तेरा जिल्ह्याची परीक्षा होणार नाही, ही स्पष्ट बाब आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला तशा प्रकारे स्टडी प्लॅन करणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी पेसा नॉन पेसामध्ये येतात त्यांची परीक्षा लवकर होऊ शकते. उद्या पाच तारखेला निकाल लागणार आहे. पाच तारखेला निकाल कशा प्रकारचा येईल हॉल तिकीट डिक्लेअर होऊ शकतात का, याची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया लवकरच. म्हणजे जरी पाच तारखेला जरी निकाल जरी किंवा तारीख जर पोस्टपोन जरी झाली तर नॉन पेसा डिस्ट्रिक्टची परीक्षा शंभर टक्के होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही येत्या दहा तारखेपर्यंत या ठिकाणी टाईमटेबल निश्चित प्रकारे वेबसाईटवर डिक्लेअर होणार आहे, त्यामुळे तुम्ही तशा प्रकारे तयारी करू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बरेच विद्यार्थी मॅसेज करत होते की सर पेसा क्षेत्र म्हणजे काय, नॉन पेसा क्षेत्र म्हणजे काय आणि पेसा क्षेत्रामधील फक्त पेसा विद्यार्थ्याचीच परीक्षा होणार नाही का, इतर परीक्षा होऊ शकता का, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तरी पण काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, प्रत्येक कमेंटला आपण रिप्लाय देत असतो. त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही ग्रामसेवक पदासाठी तयारी करत असाल, आरोग्यसेवक पदासाठी जर तयारी करत असाल, जर तुम्हाला टेक्निकल क्वेश्चनचे जर नोट्स हवे असतील तर अगदी तुम्ही माफक दरामध्ये तुम्ही नोट्स आपल्या ॲपहून डाउनलोड करून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.